आयुष्याला कलाटणी देणारे गुरुजनांच्या सन्मानार्थ सत्कार सोहळ्याचं गेली 21 वर्षापासून द्वारकादास श्यामकुमारच्या माध्यमातून मराठवाड्यातील सर्व शाखेमध्ये आपण सत्काराचं आयोजन करत असतो. त्याच अनुषंगाने यावर्षीचा सत्कार समारंभ सन्मान सोहळा उद्या 13 सप्टेंबर वार शनिवार दुपारी 4 वाजता दयानंद सभागृह या ठिकाणी ठेवण्यात आलेला असून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सर्व जिल्ह्यातील शिक्षक बांधव आणि भगिनींना विनम्र विनंती करतो की उद्याच्या द्वारकादास श्यामकुमार आयोजित तुकाराम पाटील मित्रमंडळाच्या वतीनं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आपण अवश्य यावं ही नम्र विनंती करतो. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण उद्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या विचाराची आज घोडदौड चालू आहे, गाडे अभ्यासक असणारे एक धार्मिक याच्यावर खूप गाढा अभ्यास असणारे प्राध्यापक गणेशजी शिंदे आणि त्यांच्या सौभाग्यवती शिंदेताई हे या ठिकाणी आपल्या समवेत हितगुज साधण्यासाठी लातूरमध्ये उद्या येत आहेत. तरी तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींना माझी विनम्र विनंती असणार आहे की आपण उद्याचा कार्यक्रम नक्की मिस करू नका. पाऊस जरी असेल तरी सभागृहामध्ये नक्कीच पाऊस नसणार आहे. फक्त यायची काळजी आपण घ्या, त्या ठिकाणी आम्ही तुमची काळजी घेऊ.
Press the bell icon. Never miss an update.